नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्र राज्यातील प्रमुख जे जिल्हे आहेत, एकूण 36 जिल्हे आहेत, तर या 36 जिल्ह्यांचा आपण अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, प्रामुख्यानं या 36 जिल्ह्यातील काही जिल्ह्यांना टोपण नावं दिलेली आहेत आणि मग ही टोपण नावं कोणती आहेत, कोणत्या नावानं त्या जिल्ह्याची ओळख आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. मित्रांनो, जर आपण नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून स्पर्धात्मक सर्व व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचवणे सोपे जाईल. तर चला जाणूया महाराष्ट्रातील जिल्हे. मित्रांनो, पश्चिमेकडचा जर भाग बघितला आपण तर पश्चिमेला पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे हा पश्चिमेकडचा भाग येतो. आणि प्रामुख्यानं दक्षिणेकडचा भाग बघितला तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर हे प्रामुख्यानं दक्षिणेकडचे जिल्हे आहेत. मध्य भागामध्ये बीड, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला हे मध्य भागातले जिल्हे आहेत. तर उत्तरेकडचे जिल्हे यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर हे उत्तरेकडचे जिल्हे आहेत. त्यामध्ये भंडारा येतो, गोंदिया येतो. पूर्वेकडच्या जिल्ह्यामध्ये पण गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे पूर्वेकडचे जिल्हे आहेत. आणि नांदेड हा देखील पूर्वेकडचा जिल्हा आहे. प्रामुख्यानं मित्रांनो, असे आपल्या राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यांचा मिळून आपला हा महाराष्ट्र राज्य बनलेला आहे, महाराष्ट्र राज्य बनलेला आहे. या महाराष्ट्र राज्यातील काही जिल्ह्यांचं वैशिष्ट्य आहे, तर ते वैशिष्ट्य काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण व्हिडिओ पाहावा, जेणेकरून आपल्याला स्पर्धात्मक परीक्षेच्या अभ्यासासाठी अत्यंत उपयुक्त असा हा भाग आहे. जिल्ह्याचं नाव आहे मुंबई. मग मुंबईसाठी टोपण नाव काय आहे? तर मित्रांनो, मुंबईला भारताचे प्रवेशद्वार किंवा भारताची आर्थिक राजधानी, भारताचे प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर, 7 बेटांचे शहर म्हणून ओळखलं जातं. अहमदनगर, अहमदनगरला साखर कारखान्यांचा जिल्हा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक साखर कारखाने अहमदनगरला आहेत, त्यामुळं साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणून अहमदनगरला ओळखलं जातं. त्याचबरोबर अमरावती, अमरावतीमध्ये देवी रुक्मिणी व दमयंतीचा जिल्हा म्हणून अमरावतीला ओळखलं जातं.
धाराशिव आता सध्या नाव बदललेलं आहे. श्री भवानी मातेचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याला ओळखलं जातं. त्यानंतर संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद, मराठवाड्याची राजधानी, अजिंठा वेरूळ लेण्यांचा जिल्हा म्हणून संभाजीनगरला ओळखलं जातं. त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूरची खास ओळख आहे गुळाचा जिल्हा, कुस्तीगारांचा जिल्हा म्हणून कोल्हापूरला ओळखलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो, कोल्हापुरातील प्रसिद्ध चपला हे एक वैशिष्ट्य आहे कोल्हापूरचं. कोल्हापुरी चपला म्हणून कोल्हापूरला चांगली ओळख या कारागिरांनी करून दिलेली आहे कोल्हापुरी चपलेनं. त्यामुळं गुळांचा जिल्हा आणि कुस्तीगारांचा जिल्हा म्हणून कोल्हापूरला ओळखलं जातं आणि त्याचबरोबर कोल्हापुरी चपलेचा जिल्हा म्हणून देखील कोल्हापूरला ओळखलं जातं. त्याचबरोबर गडचिरोली, गडचिरोली जंगलांचा जिल्हा, सर्वाधिक जंगल महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीला आहे. गोंदिया, गोंदियामध्ये भाताचे कोठार, भाताचं उत्पादन सर्वाधिक गोंदियामध्ये होतं. त्याचबरोबर मित्रांनो चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये गोंड राजाचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. गौंड राजाचा जिल्हा म्हणून चंद्रपूर ओळखलं जातं. जळगाव, जळगावमध्ये केळीच्या बागा जास्त आहेत, कापसाचे शेत आहेत, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार म्हणून या जळगाव जिल्ह्याला ओळखलं जातं. नागपूर, नागपूर संत्र्यांचा जिल्हा म्हणून नागपूरला ओळखलं जातं. सर्वाधिक उत्पादन संत्र्यांचं नागपूरमध्ये होतं म्हणून नागपूरला संत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं मित्रांनो. नांदेड संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून नांदेडला ओळखलं जातं मित्रांनो. संस्कृत कवींचा जिल्हा. मित्रांनो, कवींचे नावे आणि टोपण नावे हे पाहण्यासाठी आपल्या या चॅनलवरती I button आपल्याला दिसत आहे, त्या I button वरती क्लिक करा, आपल्याला कवींची नावं पाहायला मिळतील. नाशिक द्राक्षांचा जिल्हा आणि मुंबईची परसबाग म्हणून नाशिकला ओळखलं जातं. त्याचबरोबर नंदुरबार, नंदुरबारला प्रामुख्यानं आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर पुणे, पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याला ओळखलं जातं. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, सर्वाधिक शैक्षणिक संस्था आणि शैक्षणिक कार्य या पुण्यामध्ये चालतं. पुण्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी MPSC असेल, UPSC असेल, त्याचबरोबर स्पर्धात्मक परीक्षा असेल, त्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी पुण्यामध्ये जातात. त्यामुळं पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणून देखील ओळखलं जातं आणि सांस्कृतिक वारसा देखील पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे.
त्यामुळं पुण्याला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. बीडला ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. सध्या पाण्याची सोय मोठ्या प्रमाणात होऊ लागलेली आहे बीडमध्ये, त्यामुळे ऊसतोडी कामगारांचे प्रमाण हल्ली जरा कमी झालेलं आहे. जुन्या मराठी कवींचा जिल्हा म्हणून बीडला ओळखलं जातं. आणि त्याचबरोबर बुलढाणा, बुलढाण्यामध्ये महाराष्ट्राची कापूस बाजारपेठ आहे, म्हणून बुलढाण्याला महाराष्ट्राची कापूस बाजारपेठ नावानं ओळखलं जातं. आणि त्याचबरोबर भंडारा, भंडारामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक तलाव आहेत, तलावांची संख्या आहे, त्यामुळं तलावांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याला ओळखलं जातं. पितळी भांड्यांचे शहर म्हणून देखील या जिल्ह्याला ओळखलं जातं. यवतमाळ पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून यवतमाळला ओळखलं जातं. म्हणजे कापसाचं पीक मोठ्या प्रमाणात यवतमाळमध्ये होतं म्हणून त्याला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हटलं जातं. रत्नागिरी देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा म्हणून रत्नागिरीला ओळखलं जातं आणि रत्नागिरी आंबा प्रसिद्ध असलेला आपल्याला पाहावयास मिळतो मित्रांनो. रायगड, रायगड जलदुर्ग व डोंगरी किल्ल्यांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं आणि मिठागरांचा जिल्हा देखील म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्रामध्ये मिठागरांचा जिल्हा रायगडला संबोधलं जातं. रायगडमध्ये मिठाचं उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. धुळे, धुळ्यामध्ये पूर्वीचा पश्चिम खानदेश धुळ्याला म्हणून ओळखलं जातं, पश्चिम खानदेश म्हणून ओळखलं जातं. आणि सांगलीला नाट्य पंढरीचा जिल्हा म्हणून सांगलीला ओळखलं जातं मित्रांनो. तर अशाच पद्धतीनं आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. स्पर्धात्मक सर्व व्हिडिओ या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील. सिंधुदुर्ग जलदुर्ग जिल्हा दक्षिण कोकण म्हणून ओळखलं जातं. सोलापूर शिवयोगी सिद्धेश्वरांचा जिल्हा ज्वारीचे कोठार म्हणून ओळखलं जातं. सातारा शुरांचा जिल्हा कुंतल देश म्हणून साताऱ्याला ओळखलं जातं. परभणी, परभणी प्रामुख्यानं मित्रांनो ज्वारीचे कोठार, ज्वारीचं उत्पादन परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे ज्वारीचे कोठार म्हणून परभणीला ओळखलं जातं मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. याचबरोबर आपल्याला काही PDF हव्या असतील तर या PDF MPSCच्या स्पर्धेच्या दृष्टीनं किंवा अन्य माहिती आपल्याला हवी असेल तर magdumsir.com या वेबसाईटला आपण भेट द्या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.